नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 18 जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 99,400, 22 कॅरेट दर 91,450, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,09,500. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. कोल्हापुरात 7 लाख विद्यार्थ्यांसह भव्य योग दिन साजरा होणार. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठकीत व्यापक तयारीचा आढावा. 21 जून रोजी शाळा, महाविद्यालय, ग्रामस्थांचा एकत्रित सहभाग, जागतिक विक्रमाची संधी. मराठी शाळेत प्रवेश घेतल्यास घरफाळा आणि पाणीपट्टीत सूट. चंदगड तालुक्यात इब्राहिमपूर ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम. पहिलीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य देऊन स्वागत. तिलारी नगर येथील मोरीचं काम पावसामुळे अर्धवट, पर्यायी रस्ता वाहून गेला. वाहनधारक आणि प्रवाशांची मोठी कुचंबणा. दोडामार्गकडील एसटी वाहतूक ठप्प, ग्रामस्थ संतप्त. फाटकवाडी प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला. गेल्या 4 दिवसांच्या जोरदार पावसामुळे जूनमध्येच भरलं धरण. 44.172 दशलक्ष घनमीटर साठा, विसर्ग सुरू. तडशिन्हाळ शाळेतील विकास कामांचे आमदार शिवाजी पाटील यांच्याकडून कौतुक. विद्यार्थ्यांना युनिफॉर्म, पुस्तकं वाटप करत आनंददायी स्वागत. तालुक्यातील इतर शाळांनी हा आदर्श घ्यावा असं आवाहन. सीमा भागातील वैद्यकीय सेवेतील योगदानाबद्दल आनंद आपटेकर यांचा सत्कार. मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यात आयोजित कार्यक्रमात सन्मान. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आपटेकर यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा. जागृती प्रशालेत मिरवणूक, ढोल ताशा आणि पुष्पवृष्टीनं नवागतांचा जल्लोषात सन्मान. रांगोळी, फुले आणि फुगे यामधून सजलेली शाळा. मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांनी दिल्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा. आणि एटी फाउंडेशनतर्फे 3 दिवसीय निवासी फुटबॉल शिबिराचं आयोजन. आंतरराष्ट्रीय प्रशिक्षिका अंजू तुरंबेकर यांचं थेट मार्गदर्शन. खेळासोबत जीवनशैली सुधारण्यासाठी उपयुक्त ॲक्टिव्हिटीज.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.